आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
अंबरनाथमध्ये रात्रीच्या वेळी काही तरुण तोंडाला मास्क लावून दुचाकीवर संशयास्पदरित्या फिरत असल्याची बाब समोर आली. खुंटवली खामकरवाडी भागात हे तरुण फिरताना आढळले असून ते नेमके कुणाचा शोध घेण्यासाठी किंवा कुणाची रेकी करण्यासाठी आले होते, असा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. खुंटवली खामकरवाडी हा परिसर राजकीयदृष्ट्या संवेदनशील म्हणून ओळखला जातो. या परिसरात सोमवारी मध्यरात्री 1 ते 1:30च्या दरम्यान 4 दुचाकीवरून 11 तरुण तोंडाला मास्क लावून फिरत होते. यापैकी काही जणांच्या हातात बांबू, काट्याही होत्या. हे सर्वजण खुंटवली खामकरवाडी भागातून जाताना CCTV कॅमेऱ्यात कैद झालेत. त्यामुळे पोलिसांनी वेळीच गांभीर्याने दखल घेऊन या भागात नुसती गस्त नव्हे तर या भागावर डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवण्याची आवश्यकता व्यक्त होते.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.